नमस्कार, आपण पाहत आहात एम एन न्यूज. आताची बातमी येत आहे परभणी शहरातून. आम आदमी पार्टीकडून सतीश चकोर यांची उमेदवारी जाहीर. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने आम आदमी पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली असून परभणी विधानसभा मतदारसंघासाठी आम आदमी पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांची उमेदवारी आम आदमी पक्षाचे राज्य संघटन मंत्री संग्राम घाटगे यांनी आज जाहीर केली. आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेदरम्यान संग्राम घाटगे यांनी ही उमेदवारी जाहीर केली असून जिल्ह्यातील तीन विधानसभेसाठी उमेदवारांची नावे मात्र जाहीर करण्यात आलेली नाही. आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत आम आदमी पक्षाचे राज्य संघटन मंत्री संग्राम घाटगे पाटील, जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, महिला जिल्हाध्यक्ष सरस्वती बोबडे, महासचिव अनिल देशमुख, व्यापारी आघाडीचे नामदेवराव बोबडे, युवा जिल्हाध्यक्ष गोपाल झाडे, ओबीसी जिल्हाध्यक्ष वैजनाथ जुमडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश चौधरी, सहसचिव रामभाऊ राऊत, सावित्री चकोर यांच्यासह आम आदमी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आज संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित होते. एम एन न्यूज चोवीस तासासाठी बालाजी कांबळे, परभणी.
मागच्या दीड वर्षापासून परभणीमध्ये आम आदमी पार्टीचं काम चालू केले. हे काम चालू केल्यानंतर आम्हाला लक्षात आलेलं आहे की परभणीचं जे राजकारण आहे हे टक्केवारीचं राजकारण आहे आणि इथं सगळी सेटलमेंट चालते. काही जण आमदारकी एका पक्षाला देतात, त्यानंतर महानगरपालिका एकाकडे आणि सगळेजण मिळून मिसळून खात आहेत. जनतेला या सगळ्या राजकारणांबद्दल प्रचंड उद्विग्नता आहे, रोष आहे जनतेमध्ये. त्यामुळे जनतेला एक नवीन पर्याय द्यायचा आणि तो पर्याय हा भ्रष्टाचारमुक्त आम आदमी पार्टीचा लोकांना पटतोय. पार्टीचे जवळपास चो चोवीस शाखा तयार झालेल्या आहेत, त्यामध्ये शहर आणि ग्रामीणमध्ये त्याचा चांगला रिस्पॉन्स भेटतोय. आणि प्रमुख मुद्दे जे आहेत ते परभणीचे, जिकडे तिकडे धुळीचं साम्राज्य आहे, प्रत्येक रस्त्यांवरती खड्डे आहेत, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे हे कळायला मार्ग नाहीये. आम आदमी पार्टी रस्त्यांच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या पीक विम्याबाबतीत, शेतकऱ्यांना जो हमीभावाचा विषय आहे, सोयाबीनला मागच्या दहा वर्षापासून चार हजार दोनशेच्या वरती भाव गेलेला नाही. प्रत्येक शेतकऱ्याकडे दोन दोन वर्षाचं सोयाबीन जमा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मुद्दे पीक विम्याचे असो, हमीभावाचे असो, बेरोजगार तरुणांना आपल्या एम I D सीमध्ये कुठलाही रोजगार नसल्यामुळं आणि टक्केवारीची अपेक्षा असल्यामुळं कुठलीही कंपनी इथे परभणीमध्ये यायला तयार नाही आहेत आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका बेरोजगार तरुणांना बसतोय. तिकडे मुंबई पुण्यासारख्या शहरात जाऊन झोपडपट्ट्यात राहून अत्यंत दर्जाहीन आयुष्य जगून तिथे मोलमजुरी करून काम करावं लागते. तर बेरोजगारीचा मुद्दा, रस्त्यांचा मुद्दा, आरोग्य सुविधेचा आणि शेतकऱ्यांचे मुद्दे, हे मुद्दे घेऊन आपण पार्टी पूर्ण ताकदीने परभणी विधानसभा लढणार.